काय सगळीकडं अलर्ट अलर्ट अलर्ट. सकाळी गेलो मुलीला सोडवाय शाळेत, काय गंमतच झाली. तर मुली मी मुलीला घेऊन शाळेकडे चाललो आहे आणि शाळेतली मुलं उलट्या दिशेने घरी येत होती बरेचसे.
घरी येत होते, घरी येत होते. हा.
आता नाही शेवटी मग एक दोन विद्यार्थ्यांना विचारलं मी, काय म बाळांनो काय रे परत घरी? तर ते म्हणले काय नाही काका आज सुट्टी. हां, मी म्हणलं सुट्टी का बरं?
हा ना.
ते नाही म्हणले काय माहीत नाही, सुट्टी दिली म्हणले आम्हाला. आणि मग एक बा थोडीशी हो मला वाटतं सहावी सातवीची मुलगी असेल, ते म्हणले काका काहीतरी ते पाऊस जास्त येणार आहे ना म्हणून आम्हाला सुट्टी दिली असं काहीतरी सांगितलं आहे. आयला मग म्हटलं मग घरी आलो, मग बघितलं व्हॉट्सअपला, मग नंतर हे आलं होतं त्यांचं की नाही का जिल्हाधिकाऱ्यांची नोटीस होती की पावसाचा अलर्ट आहे, रेड अलर्ट म्हणून पुणे जिल्हा, ठाणे, मुंबई, त्याच्यामुळं बऱ्याचशा शाळेला महाविद्यालयांना सुट्टी दिली आहे म्हणून.
हम्म, हम्म.
पण माझ्या हिशोबाने आत्ता आपण व्हिडिओ काढतो, मला वाटतं पाच वाजले असेल, पाच वाजले, पण आजचा दिवस असा आहे की पाऊसच नाही पडला.
हम्म.
तर मी बा माझ्या तो नाही का म्हणजे व्हॉट्सअपमधल्या बऱ्याचशा मित्रांचं असं स्टेटस होतं की बरेच म्हणजे असं हे हवामानाच्या ह्याच्यावरती स्टेटस होतं की आज हवामान खात्याने अलर्ट दिला, रेड अलर्ट दिला, तर त्याच्यामुळं ऊन पडले आज, असं काहीतरी म्हणजे हे होतं.
रेड रे रेड अलर्ट जारी केला. हम्म. दोन दिवस झालं पाऊस पडत होता चांगला, पण आज रेड अलर्ट त्यांनी जारी केला आणि सगळ्यांना सुट्टी जाहीर केली ऑफिस आणि ह्याच्यासाठी शाळेसाठी.
हां
तर त्यांनी पावसाने दांडीच मारलं म्हणजे असं झालं.
हा ना, पावसाने नेमकी दांडीच मारली म्हणजे.
तर आज एक म्हणजे महिनाभरापासून ऊन नव्हतं पडलं, तर ते आज ऊन पडलं होतं आणि एक पावसाचा एक थो छोटा थेंब पण आज आलेला नाही. आपण पाहू शकतोय. आणि हवामान खात्याबद्दल म्हणजे काय बोलावं ते तेवढं हेच आहे.
नाही <laughs> नाही नाही म्हणजे गंमत म्हणजे काय माहिती आहे का की बऱ्याच लोकांचं म्हणजे व्हॉट्सअप स्टेटस बघून मला हसाय पण आली आणि म्हणजे मजा पण आली की नाही का लोकांचं म्हणजे की हवामान खाते किंवा याच्यावरती कुठल्या पद्धतीने लोक बघतात या याच्यावरून हे होतं की. आणि बऱ्याचशा आता मुलांना शाळेला सुट्टीच देऊ दिली, शाळा महाविद्यालयांना सुट्टी जाहीर करून टाकली, पण पाऊस काय पडलाच नाही.
हम्म, बरोबर.
आता नक्की हवामान खात्याचा काय अंदाज होता त्यांनाही म्हणजे असेल कुठंतरी नाही का की कुठं वारं जसं आपण नाही का म्हणतो की कुठंतरी पावसाचं वातावरण तयार होणार आहे म्हणूनच त्यांनी अलर्ट दिला असेल.
बरोबर. नाही, बरोबर आहे, बरोबर. तिकडं कोकणाच्या दिशेला तिकडं पाऊस पडला होता, तर त्या साईडचे वारे जेव्हा इकडं वाहतात तेव्हा तो त्या साईडला लयच पाऊस पडला होता.
हां नाही पाल
आपण रायगडचे व्हिडिओ पण बघितले असते. रायगड तिकडचे म्हणजे बरेचसे तिकडं पाऊस पडला होता. फार पूरस्थिती निर्माण झाली होती रत्नागिरीच्या इकडं पण. त्या दिशेहून वारे जेव्हा इकडं वाहतात तेव्हा आपल्या दिशेलाही आपल्या इथं रेड अलर्ट म्हणून जा जारी केला, पण त्यांचा अंदाज तो खोटा ठरला एकदमच, म्हणजे साफ खोटा ठरलेला आहे.
खोटा म्हणजे आधी आता म्हणून दुसरं ते सांगायचं आहे भाऊ तुला, म्हणजे काय माहिती आहे का मेन विषय असा आहे, आपली जी जुनी लोकं होती, आता म्हणजे मी माझ्या आजोबांचा अनुभव घेतलेला माणूस आहे की माझे आजोबा आहेत ना त्यावेळेस म्हणजे म आजोबाच नाही म्हणजे त्यावेळेस जुनी लोकं की वातावरणावरून सांगायचे आज पाऊस किती पडेल, जास्त पडेल की पडणारच नाही, की ह्या वर्षी पाऊस, ते अगदी चार चार महिन्याचे पावसाचे अंदाज त्यावेळेस लोक बांधत होते, कुठल्याही हवामान खात्याचा आधार न घेता, म्हणजे नाही का.
बिना अंदाज.
आणि विशेष म्हणजे आजोबांचं शिक्षण जवळजवळ नव्हतंच त्यावेळेस. म्हणजे आता म्हणजे मी ज्यावेळेस शाळेच्या सुट्ट्या लागल्यानंतर मे महिन्यात गावाला जायचं ना, तर आमच्या आजोबा आहे ना, म्हणजे आमच्या घराची सावली, म्हणजे आता घर आमचं गावाला घराचा विषय असा आहे की जिकडनं सूर्य उगवतो ना त्या दिशेलाच आमचं घर आहे. तर ते सूर्य जसं जसं पाठीमाग मावळतीला जाईल ना, तर आजोबा नाही का म्हणजे आजोबा म्हणायचे चला आता गुरं सोडली पाहिजे, असा असा टाईम झाला असेल, तीन वाजले असेल, साडेतीन वाजले असेल. आणि खरंच की त्यांचं शिक्षण नव्हतं, पण घड्याळात बघितलं ना की अगदीच तीन पंचवीस, साडेतीन, पावणे चार हा टाईम असायचा. म्हणजे जुन्या लोकांचा इतका परफेक्ट अंदाज की म्हणजे मला हवामान खात्याच्या ह्या विषयावरून तो विषय आजोबांचा तो अनुभव आठवला.
बरोबर बरोबर बरोबर.
आजोबा आजी म्हणजे नाही का त्यावेळेसचे जुने लोक जे होते ना, म्हणजे ते खरंच जाणकार होते.
हम्म, हम्म.
त्यांना अभ्यास पुस्तकी अभ्यास नव्हता, पण हे बाकीचे जे वातावरणाच्या बाबतीत इतकं जनरल नॉलेज होतं ना की म्हणजे खरं वाखाणण्याजोगं होतं. आणि म्हणजे हँडसॉप आहे ते असे जुने लोकांना. अजून पण आहेत बरीचशी, अजूनही अशी लोक आहेत की जुनी लोक की पुढं काय घडणार आहे, की बाबा पावसाचा अंदाज असेल, उन्हाचा असेल, थंडीचा असेल, सगळ्या गोष्टी म्हणजे परफेक्ट वातावरणानुसार सांगणारी लोक त्यावेळेस जुनी लोक. आता म्हणजे हवामान खात्याचं आपण बघितलं कुठंतरी वादळ म्हणजे वातावरण तयार झालं म्हणून खूप हे पडणार आहे.
आहेत आहेत.
आता जर त्या दिवशी आपण बघितलं, परवाचा व्हिडिओ आपण बघतो जे जवळजवळ बऱ्याच लोकांचे सोशल मीडियावरती आपण बघतोय, न्यूजवरती की रायगडला ढगफुटी आली.
बरोबर आहे. ढगफुटी.
म्हणजे त्या तिथे पावसाने आणि धबधब्यांनी इतकं रौद्र अवतार धारण केलं होतं की सांगता सोय नाही. बरेचसे पर्यटक त्या ठिकाणी आड अडकून पडले होते. म्हणजे कुठे काय घडेल हा निसर्ग आहे, त्याच्यामुळं काही हे होऊ शकत नाही. म्हणजे आता तुम्हाला तसं काही जुन्या लोकांचा किंवा काही अनुभव असेल तर नाही का म्हणजे तू.
बरोबर. नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. तुम्ही मित्रांनो कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा तुमचे काय अनुभव असतील आणि हवामान खात्याबद्दल तुम्हाला काय अनुभव आलेले आहेत आजच्या दिवसाबद्दल किंवा मग याच्या मागे तुम्हाला काय अनुभव आले असेल तर नक्की सांगा. जय हिंद, जय भारत.